नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. शिंदे पिता-पुत्रांचं राजकारण संपवण्याची हीच ती वेळ. आगरी स्नेह संमेलनात आमदार राजू पाटील यांची जाहीर टीका. डोंबिवली येथील कोळेगाव कुशाला ग्रीन्स हॉटेल येथे स्नेहत्व सामाजिक अस्तित्वाचं, स्नेहत्व सामाजिक बांधिलकीचं, स्नेहत्व सामाजिक एकात्मतेचं, जडत्व सामाजिक परिवर्तनाचं या संकल्पनातून आगरी वधूवर सामुदायिक विवाह सोहळा समिती, डोंबिवली डायघर पंचक्रोशी संघर्ष समिती, शेतकरी भूमिपुत्र अन्याय निवारण संघर्ष समिती, सोनारपाडा दावडी यांच्या वतीने आज डोंबिवली येथील मोठ्या उत्साहात आगरी समाज स्नेह संमेलन आमदार राजू पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. कार्यक्रमास पितृतुल्य प्रल्हाद महाराज शास्त्री, चेतन महाराज म्हात्रे, जयेश महाराज भाग्यवंत, गणेश बाळकृष्ण पाटील मर्चंट नेव्ही अधिकारी, ज्येष्ठ आगरी नेते विचारवंत अर्जुन बुवा चौधरी, गंगाराम शेलार, गणेश म्हात्रे, तुळशीराम चौधरी, लक्ष्मण पाटील, जयेश पाटील, काळू कोमस्कर, सर्वेश तरे, संतोष पाटील डायघर, राम पाटील, निर्मला पाटील, गायक परमेश माळी, महेश संते, माजी नगरसेविका मंदा पाटील, डॉक्टर शोभा पाटील, सरोज भोईर, अंजली भोईर, माजी नगरसेविका रत्नप्रभा म्हात्रे, निर्मला पाटील, अवनीताई पाटील, योगिताताई राजू पाटील, सुशांत पाटील, गणेश पाटील, मंगल्या पाटील यांची विशेष उपस्थिती होती. प्रसंगी आगरी समाज यावेळी देखील आमदार राजू पाटील यांनाच निवडून देणार अशी सामाजिक नागरिकांनी वज्रमूठ तयार केली असून आगरी समाज आता संघटित होऊन राजू पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. आज आगरी स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आमदार राजू पाटील यांनी समाजाला संबोधित करताना असे उद्गार काढले की समाजाचे माझ्यावर अनंत उपकार असून मी त्यांचा अत्यंत ऋणी आणि आभारी आहे. मला शिंदे पितापुत्राकडून झालेला त्रास मनाला वेदना देणारा असून तो त्रास जुगारून मी माझ्या समाजाच्या कल्याणासाठी निष्ठेने काम करणार आहे. यापूर्वी सुद्धा केलं आहे आणि करत राहीन असं आश्वासन त्यांनी समाजाला दिलंय. शिवाय आता शिंदे पितापुत्रांचं राजकारण संपवण्याची वेळ आता आली आहे अशी ही जहरी टीका त्यांनी यावेळी केली आहे. आजच्या आगरी स्नेह संमेलन आयोजित कार्यक्रमात राजू पाटील यांनी केलेल्या नागरी विकास कामावर भाष्य करून आपणावर झालेल्या त्रासाबद्दल शिंदे पितापुत्रांचा देखील भरपूर समाचार घेतला. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
संदीप माळीला काय सांगाल? त्यांनी
मी काल त्याने माझ्या गावात कार्यक्रम ठेवलेला. संदीप माळी माझा मित्र आहे, माझा नातेवाईक आहे, त्याचे बाबा आमचे रिलेशन आहेत, अख्खी फॅमिली माझी घर येतो. प्रत्येक निवडणुकीत कोणी काय पक्ष बघत नाही. त्या अनुषंगाने त्या गावात गेलो, त्यांनी माझा सत्कार केला, तिथे काय बोलला असेल, याचा एवढा राग या शिंदे पितापुत्राला की त्याला रातोरात तडीपार रात्रभर त्याला बसून ठेवला पोलीस स्टेशनला. मी गेलेलो आज मानपाडा पोलीस स्टेशनला, भेटलो त्याला. तो बोलतो काय नाही, तडीपारी केली चालेल, पण तू बिंदास राहा. कसं शेवटी एक राजकारण एका लिमिटच्या पुढे जाऊन जो वातावरण गढूळ करायचं काम हे शिंदे पितापुत्रांनी घेतलं आहे ना, हा कुठेतरी संपवायची वेळ आली.